नमस्कार प्रेक्षकांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये सध्या सगळं काही खूप छान चालू आहे. कानेटकर कुटुंबामध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण आणि आनंदाचं वातावरण आहे आणि प्रेक्षकही खूप खुश आहेत. आज दुसऱ्यांदा मंदिरामध्ये विधिवत अपूर्वा आणि शशांकचं लग्न झालेलं आहे आणि यानंतर अपूर्वाची विदाईसुद्धा होऊन तिचं कानेटकरांमध्ये पुन्हा एकदा जंगी स्वागत झालेलं आहे. पण इथे दुसरीकडे अंजली वर्तक प्रचंड संतापलेले आणि भडकलेले आहे. ती अजूनही सुधारण्याचं नाव घेत नाहीये. तिच्या मनात अजूनही काही ना काही चाललंय. या कानेटकरांना मी सहजासहजी सोडणार नाही असा ती विचार करते आणि आता ती नवकटकारस्थानही रचण्यास तयार आहे. आता ती कानेटकरांचा गोड गोड बोलून काटा काढण्याचा प्रयत्न करणार आहे. तर प्रेक्षकांनो, अंजली वर्तक संपूर्ण कानेटकर कुटुंबाशी प्रचंड वाईट वागत आलेली आहे. पण आता ती मुद्दाम वागणं बदलण्याचं नाटक करून सगळ्यांशी खूप चांगलं आणि गोड बोलणार आहे आणि हळूहळू कानेटकर कुटुंबावर संकट आणण्याचा आणि फूट पाडण्याचा प्रयत्न करणार आहे आणि शशांक आणि अपूर्वामध्ये गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न करणार आहे. आता पाहू प्रेक्षकांनो, अंजली वर्तकला तिच्या प्रयत्नामध्ये यश येतं की नाही. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.